जिल्हा नियोजन समितीचे सदस्य असलेल्या एकाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असून या धक्कादायक प्रकारामुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एकच खळबळ उडाली होती. परंतु त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. ज्ञानोबा वावळे असं या सदस्याचं नाव असून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकांमधील निर्णय आणि कामाची माहिती मिळत नसल्याचा धक्कादायक आरोप त्यांनी केला आहे. आपण सांगितलेलं कोणतंही काम जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून मंजूर करण्यात आलं नाही. तसेच जिल्हाधिकारी यांनी देखील आपल्याला माहिती देण्यास टाळाटाळ केल्याचाही त्यांनी आरोप केला. या प्रकारामुळे बराच वेळ जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गोंधळ निर्माण झाला होता.
जिल्हा नियोजन समिती सदस्य ज्ञानोबा वावळे, माजी जिल्हा परिषद सदस्य. मला या कमिटीवर घेतलं, फक्त मिटिंगला बोलवतात आणि मिटिंगला बोलवल्यानंतर काही डायरेक्शन करत नाहीत, सांगत नाहीत, प्रोसिडिंगची नोटीस देत नाहीत. प्रशासनाला विनंती केली की बाबा आपण सगळ्या सन्मान्य सदस्यांना फंड देणार आहात, विकास निधी, मग मला का देता येत नाही का? का मी मागासवर्गीय दलित आहे म्हणून, का माझ्या पाठीमागे कुणीच नाही म्हणून फंड देत नाहीत, विकास निधी देत नाहीत? ही कुठली हुकुमशाही? माननीय कलेक्टर साहेब जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध सदस्य आहेत. जिल्ह्याचा मायबाप, कान डोळा नाक एवढ्या मोठ्या पदावर कलेक्टर साहेब असतात. कलेक्टर साहेबांनी म्हणावं की तुम्ही प- आमदारकडे जा, मंत्र्याकडे जा, ही कुठली पद्धत आहे? तुमच्याकडे आम्ही मागा आलोच साहेब रास्त, किंवा जी काही निधी विकास निधी देता येईल तेवढा द्या, सगळ्या सदस्यांना देतात तेवढं मला द्या. पण कोणीच बरोबर उत्तर देत नाही, कोणी मानपान देत नाही. हे माझा अपमान आहे. एवढ्या मोठ्या पदावर घेतलंय, हे माझा अपमान आहे. जाणबुजून प्रशासन माझा अपमान करतंय. मी का देखवत नाही लोकांना कळत नाही. मी तर हात हातपाय जोडून सगळ्यासोबत इमानी बरे राहतोय आणि माझ्या मनात एखादं काम प्रस्तावित होत नाही विकास निधी. तुमच्याच घरी का पक्ष म्हणजे पक्षच का? सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे बारीक बारीक कार्यकर्ते आहेत, त्यानं कलेक्टरनं रावकून घेऊन काही देऊ नये का? कोण्याच कार्यकर्त्याला दिले नाहीत. वन मॅन शो असं कुठं राज्य आतापर्यंत बघितलं नाही.
आतापर्यंत तुम्ही आता जे आत्मदहन करण्यात आलेलं आहे त्याचा मागचा उद्देश काय?
त्याच्या बागे नऊ तारखेला का बारा तारखेला अर्ज दिला मी, रितसर मला माहिती द्या, माहिती तर दिलीच नाही. परंतु तुमचे हे कामं प्रस्तावित करतो, ते कामं करता येतील किंवा करता येत नाही असं कुणीच कळविलं नाही.
तुम्ही काय मागणी केली होती? तुमचं काय काम थांबलं?
मी सिमेंट रस्त्याची कामं मागितले, सी सी रोड मागितला, नाली बांधकाम मागितले. गाववाईज नगरपालिका गंगाखेड येते, सहा वार्डामध्ये कामं करणं गरजेचं आहे, म्हणून मी ती विनंती केली, पत्र दिले चार चार वेळेस पालकमंत्री महोदयाला, चार चार नऊ वेळा भेटलोय तरी त्या पालकमंत्री महोदयांना काही दया आली नाही. राजेश दादा विटेकरकडे जा म्हणतात, बाबा राजेश दादा विटेकर आमदार आहेत तालुक्याचे, मान्य आहे, परंतु नेमकं फंड कोण वाटणार आहे, कोणाला फंड देणार आहेत, कोण्या सदस्याला देणार आहे,
म्हणजे तुमचं स्पष्ट बोलणं आहे, जे टक्केवारी देईल त्याला काम भेटेल.
मिळायला पाहिजे माझं. मला ते मी पत्र दिले त्याप्रमाणे कमी अधिक जास्त सगळ्या सदस्याप्रमाणे दहा पाच कमी येऊ द्या, परंतु मी सदस्य या नात्याने माझ्या पत्राप्रमाणे कारवाई व्हावी, अन्यथा मी खरोखर जीवन संपवणार आहे. वाचून उपयोग नाही. हजारो लोकांना पस्तीस वर्ष निवडून दिले मला, पंचवीस वर्षे ग्रामपंचायत पस्तीस वर्षे. काय वाटत असेल लोकांना, मी काम करतोय म्हणून लोक माझ्याकडे येतात. मग
नाही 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 तुम्ही.
तुमचं काय?
कोणीच दिलं नाही. कलेक्टर साहेबावर माझा दोष राहील ना, जिल्हा नियोजनावर. ह्यांनी सांगायला पाहिजे ना, हे बसतं हे बसत नाही का, तुम्ही पत्रच देऊ नका. ते जिल्हा नियोजन अधिकारी परदेशी ते सुद्धा म्हणतात आमच्या हातात काहीच नाही, आम्ही पोस्ट बी नाही. ही भाषा बरी नाही ना. तुमचं म्हणायचं काम आहे प्रशासनाला, पालकमंत्र्याला तुमचं कळवायचं काम आहे, हे झालं पाहिजे कमी अधिक जास्त. तुम्ही जर उद्या सगळं त्याच्या ढकलतार तर ते बाहेरच्या जिल्ह्यातले पालकमंत्री आहेत, त्याला काय जिल्हा मेला काय आणि वाचला काय, परिस्थिती अशी आहे. म्हणून सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे का मला आज मला आत्मदहन करू द्या. माझ्यानंतर जर का कोणाला काम मिळालं तर त्यात ते तेवढा तरी मला शांती लागेल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.